प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व B S C nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कमळापूर सर्वसेवा सहकारी सोसायटी लिमिटेड कमळापूरच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमदार सुहास बाबर समर्थकांनी विजय संपादन केलाय. विजयी पॅनलच्या संचालकांनी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रतिमेला अभिवादन केलंय. आमदार सुहास बाबर व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या हस्ते त्यांचा सत्कारही करण्यात आलाय. विजयी झालेल्या अजित अशोक साळुंखे, प्रमोद धोंडीराम साळुंखे, सुभाष शहाजी साळुंखे, सौ राजाक्का नामदेव गायकवाड, सौ वारणा दशरथ रेपे, अवधूत भगवान गायकवाड, अंकुश दादू गोतपागर, हनुमंत गणपती शिरतोडे, सचिन आत्माराम नलवडे, अतुल भीमराव गायकवाड, राहुल संजय मोहिते, शंकर भीमराव साळुंखे आदी संचालकांचा सत्कार आमदार सुहास बाबर व अमोल बाबर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी विलास तात्या साळुंखे, विलासराव भगवान साळुंखे, पांडुरंग ज्ञानू साळुंखे, बाबासो भीमराव साळुंखे, विश्वास भगवान साळुंखे, राजकुमार गणपती साळुंखे, महेश निवृत्ती साळुंखे, बाळासो विठोबा गायकवाड, सुरेंद्र बाळासो पाटील, जयदीप बाळासाहेब पाटील, मच्छिंद्र मारुती गायकवाड, भगवान बाळू साळुंखे, निखिल आनंद गायकवाड, प्रसाद शिवाजी साळुंखे, सत्यवान हिंदुराव साळुंखे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.